मी आज कारल्याची रेसिपी शेअर करणार आहे तुम तुमच्याबरोबर. तर बऱ्याच जणांना कारलं खायला आवडत नाही, तर मी बनवले अशा पद्धतीने तुम्ही एकदा ना नक्की बनवा. घरात तुमच्या सगळीजण मुलं पण आवडीनं खातील अशा पद्धतीने मी आज कारल्याची रेसिपी बनवलेली आहे. तर व्हिडिओ ना पूर्ण बघा म्हणजे समजेल तुम्हाला. तर चला दाखवते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज तुमच्याबरोबर कारल्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी काय काय साहित्य घेतलं आहे. ती ही कांदा घेतला आहे, कांद्याचा जास्त वापर करायचा आहे, त्यासाठी मी दोन कांदे घेतलेत, असे उभं कट करून घेतलेत. आणि एक टेमॅटो घेतला आहे, ह्याच्यामध्ये लसूण, खोबरं आणि शेंगदाण्याचं वाटण करून घेतलं आहे. गूळ लागणार आहे आपल्याला, अर्धा लिंबाचा र अर्धा लिंबू लागणार आहे. आणि ह्याच्यामध्ये लाल तिखट, हळद पावडर आणि गरम मसाला आणि ही कारले घेतल्यात. आता तुम्हाला कशी कट करायची दाखवते. बऱ्याच जणांना कारलं खायला आवडत नाही, आता लहान काय मोठी काय लहान पण आवडीने खातील अशा पद्धतीने मी रेसिपी शेअर केल्या. तर तुम्हाला कारल्याचे काप कसे करायचे ते दाखवते. अशा पद्धतीने तुम्हाला कट करून दाखवते. असे पातळ पातळ असे कट करून घ्यायचे, बघू शकता. आता सर्व मी असे कट करून घेते, बघू शकता. मी अशा पद्धतीने याचे काप करून घेतलेत. आता ह्याला नमक लावते. नमक लावून कमीत कमी दहा मिनटं ठेव ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित ह्याचं जे क थोडासा कडूपणा आहे ना ते निघून जातो. पण आता माझ्याकडे टाईम नाही, त्याच्यामुळं मी आता नमक लावून एक दोन मिनटं ठेवून तीन ते चार वेळा पाण्यानं धुवून घेते. बी तुम्हाला जास्त म्हणजे कडक असलं तर काढू शकता, नस आवडत असेल तर ठेवू बी शकता. तर चला आता मी दाखवते कसं बनवायचं ते. आता स्वच्छ धुवून घेतलंय मी. आता कढईमध्ये तेल ठेवलंय गरम करायला. आता ह्याच्यामध्ये ही कारलं टाकून पहिलं फ्राय करून घ्यायचं. आता व्यवस्थित ह्याला फ्राय करून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने ह्याला फ्राय करून घ्यायचं. थोडा टाईम लागतोय पण डाग प पडेपर्यंत ह्याला भाजून घ्यायचं. तर आता ह्याला काढून घेते. ह्याच कढईमध्ये आता मी कांदा भाजून घेते. आता हे आपला कांदा भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे खोबऱ्याचं ते वाटण करून घेतलं होतं ते घालून घेते. गरम मसाला ते आपण मसाले सगळे घेतले होते ते पण घालून घेते ह्याच्यामध्ये. आणि हे टमॅटो आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नमक टाकायचं आता ह्याच्यामध्ये. आता व्यवस्थित मिक्स करून घेते. मसाला लागलं तर थोडं पाणी, थोडंसंच पाणी टाकायचं, एक दोन चमचे मसाले आपले करपू नये म्हणून खाली. थोडंसं मी आता पाणी टाकते त्याच्यामध्ये.
आणि आता ह्याला व्यवस्थित झाकून तेल सुटेपर्यंत परतून हे करून घ्यायचं, परतून घ्यायचं ह्याला. आता आता आपले मसाले व्यवस्थित भाजून झालेत. आता ह्याच्यामध्ये गूळ घालून घेते. गूळ आणि लिंबाचा रस, लिंबूचा रस. तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही आमचूर पावडर पण घालू शकता ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण जे कारलं फ्राय केलं ना ते आता ह्याच्यामध्ये घालून घेते. आपलं कारलं ना फ्राय करतानाच थोडंसं शिजलेलं आहे, त्याच्यामुळे आता जास्त नाही, पन्नास ते साठ टक्के ते फ्राय करताना शिजलेलं आहे, कारण मी पातळ पातळ असे ह्याचे काप केलते. आता हे व्यवस्थित मिक्स करून आता ह्याला झाकून ठेवायचं. बघू शकता आपलं कारलं आता शिजलेलं पण आहे. बघा दिसायला पण किती छान दिसते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तुमच्या घरात लहान मुलं पण असली ती सुद्धा खाणार आवडीने. गूळ आणि लिंबू ही टाकायला विसरू नका. कारल्याची रेसिपी म्हण कारलं म्हणलं का बऱ्याच जणांना आवडत नाही, त्याच्यामुळं तुम्ही ना अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. घरात तुमच्या सगळी आवडीने खातील. तर तुम्हाला कारल्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.